दाखवला. त्यावरून आता मराठा क्रांती मोर्चा ही संघटना आक्रमक झाली आहे. दोषींवर गुन्हा दाखल करा या मागणीसाठी आज मराठा क्रांती मोर्चाचे सदस्य औरंगाबाद पोलीस आयुक्तांना भेटले आणि त्यांनी या संदर्भातलं निवेदन पोलीस आयुक्तांना सादर केलं. औरंगाबादच्या पोलीस आयुक्तांची भेट मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी घेतली आणि लवकरात लवकर दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. अत्यंत निर्दयीपणे जेसीबी खाली बैलाला चिरडलं गेलं. News18 Lokmat तर या बातमीचा पाठपुरावा करतच राहणार आहे. या बातमीशी निगडीत असलेल्या सगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मुद्दा एकच, इतक्या क्रूरपणे या बैलाची ज्यांनी हत्या केली त्यांना शासन झालंच पाहिजे. बैलाला जेसीबीनं चिरडलं होतं. संगमनेरमधला हा व्हिडिओ आहे असं प्रथमदर्शनी सांगितलं जात होतं, पण अजूनही ठोस माहिती समोर आलेली नाही. याविषयीची चौकशी केली जाते आहे. पण आता मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झालेला आहे आणि मराठा क्रांती मोर्चाने औरंगाबादच्या पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि लवकरात लवकर दोषींना शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे या संदर्भातलं निवेदन त्यांनी पोलीस आयुक्तांना भेटून दिलेलं आहे. ही औरंगाबादमधल्या पोलीस आयुक्तालयातली दृश्य आपण बघतोय. पोलीस आयुक्तांना भेटून मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि बैलाला जेसीबीनं चिरडण्याचा जो प्रकार, जे हीन कृत्य करण्यात आलंय त्या दोषींवर कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी होतीये.
News18 लोकमतनी काल एक बातमी चालवली आणि अख्खा maharashtra हळहळला. एका बैलाला जेसीबीच्या छायानी ठार मारण्यात आलं. ही अत्यंत क्रूर घटना होती आणि त्याचे प्रतिसाद आता maharashtra त उमटायला लागलेले आहेत. औरंगाबादमध्ये जेसीबी चालक आणि जेसीबीचा मालक यांच्यावर आता खुनाचा गुन्हा नोंदवण्यात यावा, हत्येचा गुन्हा नोंदवण्यात यावा अशी मागणी केलेली आहे मराठा क्रांती मोर्चा आणि त्यांचे कार्यकर्ते. का तुम्हाला वाटलं की याबद्दल गुन्हा दाखल व्हायला?
काल जेव्हा मी रात्री घरी गेलो तेव्हा माझ्या भावाच्या लहान्या मुलीनं जेव्हा तो व्हिडिओ बघितला, व्हिडिओ बघितल्यानंतर ती अक्षरशः रडायला लागली. पण म्हणे काका हे काय म्हणे, इतकं क्रूर पद्धतीने हे करत असता का म्हणे बरं का. त्यामुळे मला रात्रभर झोप नाही आली. मग त्याच्यानंतर मी विचार केला का आता ह्या नराधमांना कुठेतरी ज्यांनी असे कृत्य केलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना जास्तीत जास्त जितक्या मोठ्या प्रमाणात शिक्षा देण्यात येईल ते प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळात आम्ही करणार आहोत. त्यामुळे आज आम्ही इकडं येऊन CP साहेबांना भेटून त्यांच्यावरती आम्ही आज गुन्हा दाखल केलेला आहे.
तुमच्या निवेदनामध्ये एक ओळ लिहिली आहे, साधू संतांच्या maharashtra मध्ये हे आपल्याला पचणं फार अवघड आहे, अशा पद्धतीची जनावरांची हत्या करणं.
maharashtra हा maharashtra संतांची भूमी आहे. maharashtra मध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये मानतो की आपण आपल्याकडे 33 कोटी देव आहेत. इथं प्रत्येक पशु प्राण्याला एका देवाची उपमा दिलेली आहे. बैलसुद्धा एक देवाचाच एक अंश आहे असं आम्ही मानतो. त्याची अशी निर्दयीपणे क्रूरतेने जेसीबीच्या सहाय्याने जिवंत दाबून हत्या करणे हे मानवाला शोभत नाही, हे मानवी कृत्य नाही आहे. म्हणून अशा अमानवीय कृतीला ह्या maharashtra च्या साधू संतांच्या भूमीत कसलाही थारा नाही. म्हणून त्यांच्यावर प्राणी पशु छळ प्रतिबंधक कायदा या कायद्यान्वये आणि सदोष पशुवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मान्य पोलीस आयुक्त यांना निवेदनाद्वारे केलेली आहे.
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.